आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हरसुल तालुक्यात अवकाळी पावसाने अनेक आदिवासी बांधवांना केले बेघर. श्री लकीभाऊ जाधव यांनी घटनास्थळी केली पाहणी. नाशिक जिल्ह्यातील हरसूल येथील सिरसगाव खिलाडीपाडा या ठिकाणी अवकाळी पावसाचे वादळामुळे या पाण्यातील अनेक घरांचे पत्रे कौले उडून गेले. त्यामुळे येथील रहिवाशांचा संसार उघड्यावर आला. तसेच गावात अनेक ठिकाणी झाडे पडून मोठे नुकसान झाले. या भागातील अल्पभूधारक शेतकरी आंबे या पिकावर आपला उदरनिर्वाह करीत असतात. मात्र वादळामुळे या आंब्याची देखील पडझड होऊन मोठे नुकसान झाले. त्यामुळे हरसूल तालुक्यातील बऱ्याच लोकांना याचा फटका बसला. ही बातमी समजताच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी भाऊ जाधव यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून तेथील नागरिकांचे सांत्वन केले. त्यामुळे तेथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात उष्णतेचे प्रमाण वाढले आहे. बदलत्या वातावरणामुळे सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचे वादळ गारपिटीने थैमान घातले आहे. यामुळे शेतकऱ्यांचा तयार झालेला माल अवकाळी पावसामुळे जमीनदोस्त झाला आहे. शेतीमालाला योग्य भाव नाही आणि यातच महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक लागल्याने प्रत्येक नेते हे आपापल्या पक्षाचे प्रचार करण्यात व्यस्त आहेत. आता या शेतकऱ्यांचे काय, असा सवाल शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी Vikas Patil, Nashik.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.